मागील महिन्यात समाज कल्याणच्या हॉस्टेलमधील युनिट वन किले अर्क येथे मुलांच्या जेवणामध्ये पाल निघाल्यामुळे एकच खळबळ उडाली होती. त्यानंतरही प्रशासनाकडून विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचे जेवण मिळत आहे असा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे.
समाज कल्याणच्या हॉस्टेलला समाज कल्याण मंत्रीपासून सर्वांनीच भेटी दिल्या आहेत आणि सर्वांनीच विद्यार्थ्यांच्या सुविधांसाठी आश्वासन दिलंय. परंतु समाज कल्याणच्या हॉस्टेल येथील युनिट वन किल्ले येथील विद्यार्थ्यांच्या समस्या संपता संपेना. विद्यार्थ्यांना मेस चालकातर्फे धमक्या देण्याचा अत्यंत गंभीर प्रकार येथे सुरू असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. त्याचप्रमाणे मागच्या महिन्यातच विद्यार्थ्यांच्या जेवणात पाल निघाल्यामुळे एकच खळबळ उडाली होती. परंतु त्यानंतर प्रशासनानं जेवणाचा दर्जा सुधारण्याऐवजी विद्यार्थ्यांना त्याहीपेक्षा निकृष्ट दर्जाचं जेवण देत आहेत. प्रशासनाकडे माझ्या विरुद्ध कुठलीही तक्रार केली तर तुम्हाला बघून घेऊ, अशा प्रकारच्या धमक्या मेस चालकाकडून देण्यात येत आहेत, असा खळबळजनक आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. त्यामुळे विद्यार्थ्यांनी स्वतःच्या बरे वाईट होण्याची भीती व्यक्त केली आहे. तसेच समाज कल्याणतर्फे कर्मचारी रोज समाज कल्याणच्या हॉस्टेलमध्ये जेवण करेल, ज्यामुळे विद्यार्थ्यांना कशा प्रकारचं जेवण मिळते याचा अंदाज समाज कल्याणला येईल असं आश्वासन देण्यात आलं होतं. परंतु समाज कल्याणकडून कोणतेही कर्मचारी हॉस्टेलला भेट देण्यासाठी अथवा जेवण करण्यासाठी आलेली नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचा जेवणाचा दर्जा खालावलाय अशी माहिती विद्यार्थ्यांनी दिली. तसेच हॉस्टेलमध्ये विद्यार्थ्यांना तक्रार करण्यासाठी कोणतीही तक्रार पेटी नसल्या कारणाने विद्यार्थी आज समाज कल्याण सामाजिक न्याय भवन येथे निवेदन तसेच तक्रार देण्यासाठी आले असं विद्यार्थ्यांकडून सांगण्यात आलंय.
माझं नाव श्रीनिवास बारसे. आम्ही सर्व युनिट एक किल्ल्यार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिट एकचे सर्व विद्यार्थी आहोत. जसं की खूप साऱ्या आम्हाला समस्या होत आहेत. खूप म्हणजे सहाय्यक आयुक्त आम्हाला आश्वासन देऊन गेलेत. म्हणजे महिन्यापूर्वी जेव्हा हे कांड झालं होतं पालीचं की प्रत्येक गोष्ट तुम्हाला चांगली करेल, त्यानंतर सहाय्यक आयुक्ताचे एक पण चक्कर झालेली नाही आणि एका पण त्यांनी समस्यांचं सु सुधार केलेली नाही आहे.
समस्या काय आहे?
समस्या जसं की आम्हाला काल जी रविवारी जी भाजी होती, भाजीमध्ये म्हणजे अक्षरशः नुसतं आम्हाला मसाले खावं लागतात, म्हणजे नुसतं मसाल्याची स्टे टेस्ट खावं लागती आणि अक्षर त्यांचं मॅनेजमेंट नाही. पोळ्या अर्धा अर्धा तास येत नाहीत आम्हाला. त्यानंतर अजून दमदाटी करतात मेसमध्ये जे पण कर्मचारी आहेत वगैरे, असे खूप सारे समस्या आहेत.
विचारणा केली असता
सांग.
विचारणा केली असता इतरही दुसरेच आम्हाला त्या ठिकाणी धमक्या देत आहेत. आम्ही विचारणा केली मागे तर तर पाहिजे तसं म्हणजे सकाळी नाश्त्याला मागितलं अक्षरशः ते ते पण नाश्ता प्रॉपर मिळत नाही आहे.
धमक्या कुठल्या प्रकारच्या?
धमक्या ज्यामध्ये असं म्हणता येईल की ते कोणीतरी तिसराच येतो आणि विचारतो तुमचं काय रे काय रे, आणि तो त्याचा एक वेगळाच वाद होतो आमच्याशी.
पोरांना शांत, पोरांना शांत.
नाव?
अ, माझं नाव ॲडव्होकेट दिलीप पावळे, युनिट वनचा विद्यार्थी आहे. आणि आमच्या मेसच्या पोळ्यामध्ये खूप म्हणजे कच्च्याच येतात. वारंवार सांगितलं, त्याची बायाची मॅनेजमेंट नाही. अर्धा अर्धा तास आम्हाला वेटिंगवर थांबावं लागते, आम्हाला कोर्टात जावं लागते, कॉलेजला जावं लागते. खूप असे अडचणीला समोरं जावं लागत आहे.
माझं नाव शुभम भिसे आहे. एक वेळेस असं माझ्यासोबत घडलं की आमचा आठ वाजताचा एक्झाम होता आणि नाश्त्याची वेळ सात वाजताची असते, तर साडेसात वाजता तो नाश्ता हो तयार होतो आणि तो साडेसात वाजता आमच्या विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केला जातो. आणि त्यानंतर जो नाश्ता आहे तो त्याच्या वेळेनुसार आहे का नाही, बंद करण्याचा टायमिंग वेळेनुसार असतो, फक्त सुरू करण्याचा टाईम हा त्याचा लेट होतो. त्यामुळे काही काही विद्यार्थी असे नाश्ता न करता निघून जातात आणि मग त्यांनाच काय लक्ष राहतं की आपला बाबा सध्या आता एक्झाम आहे, त्यामुळे.
तुम्ही दोन मिनिट
माझे बंधू कांबळे सर, परवा दिवशी त्यांना मेसमध्ये परवा दिवशी त्यांना मेसमध्ये बाहेरून पोरांनी येऊन धमकी दिली, म्हणे मेस मॅनेजर जे आहे ते माझा भाऊ आहे म्हणे, त्याला जर तुम्ही काही म्हणलं तर आम- तू बाहेर भेट म्हणे, तुला सांगतो आम्ही काय आहे तर.
मेस चालकां
अं, जे मेस मॅनेजर म्हणतो आपण ते अं, दंडमशाही करतात सर पोरावर. कोणा आवाज जर उचलला तर त्याचा आवाज दाबायचे प्रयत्न करतात.
ओके.
हा, आम्ही सकाळी नाश्त्याला सर अं, ते काय म्हणतात, सिंगल जे म्हणजे मी आहे तर माझा नाश्ता स्वतः न्यायला मीच यावं सर. का काही पोरं सर ग्राउंडला जातात, म्हणजे त्याच्या ग्राउंडचा टायमिंग सकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत राहते, नाश्ता आठला बंद होते. तर आम्ही काय म्हणतो, आमच्या मित्राला म्हणतो नाश्ता घेऊन येत जा, तर ते म्हणते नाही नाही, जे आलं त्या त्यांनाच नाश्ता न्यायचा, त्याला दुसऱ्याला नाश्ता नाही भेटणार. आणि एक सर दुसरी गोष्ट अशी आहे की सर अ, सकाळी एक जण आला सर, सकाळचा डब्बा जे राहते त्या डब्यामध्ये आम्हाला पोळी भाजी भेटते, ती एक एक जणानं पोळी भाजी काढली तर दुस ते मेस मॅनेजर काय म्हणते माहिती का सर, की म्हणते ज्यांना पोळी भाजी जे काढली त्यांना नाश्ता नाही भेटत.
आणि एक
हे जी कोणत्या जी आरमध्ये लिहिलेलं आहे सर? ही सकाळची आज झालेली घटना घटना आहे सर.
ते आम्हाला जेवण भेटतं, बेसिक जे जेवण, ते जे जी आर इथला आहे, जेवणचा जो मेस मेन्यू आहे त्या मेन्यूनुसार एक पदार्थ आम्हाला भेटत नाही, एक पदार्थ. आणि हे आम्ही वारंवार आम्ही सहाय्यक आयुक्तांना सांगतो, वार्डनला सांगतो, हे का त्या मेसवाल्यांना बोलत नाहीत आणि तो मेन्यू तर आपलं म्हणजे लागू करत पण नाही आहेत.
कोणी याकडे कोणीच लक्ष घालत नाही.
आणि इथल्या संभाजीनगरमधल्या जेवढे पण बाकीचे हॉस्टेल आहेत, आमचं हॉस्टेल सोडून सगळ्यांच्या सगळ्यांचे मेन्यू बघायचे आणि आमचे बघायचे, त्यांचा एकदम चांगला मेन्यू, सगळे त्यांना मिसळ पाव भेटती, भाकरी भेटतात, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, या सगळ्या गोष्टी भेटतात. आम्हाला त्यामधली एक सुद्धा एक सुद्धा गोष्ट भेटत नाही. आणि आम्ही त्यांना म्हणलं तर म्हणतात आम्हाला पैसे कमी येतात, अशा गोष्टी म्हणतात हे क जे पण आहेत कंत्राटदार.